मला काय आणलं, मला काय आणलं?
काय गो?
य य य य य य य य य य.
मी यो आ मी यो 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 यो. Hello guys, good morning, welcome to my new vlog. काय काय खेळायचं? हेल कॅप काठी बरोबर सारखं खेळायचं. हे काय डोक्याची मार चालू आहे? भांड आपले ना नाही आपलं. व्यायाम अजून सुरू आहे बाबा खुर्चीवर. 4 वाजल्यापासून सुरू आहे त्यांचा व्यायाम. अजून पाय हलवतात खुर्चीवर.
काय म्हणतोयस का? काय म्हणतो?
झाले फ्रीज गरम बघ, गार सत्य आहे.
गार होते आता कोणास ठाऊक काय म्हणते.
घ्यायचं का नाही घ्यायचं सांगा ना.
तेच तरी अवघड झालं.
आणि फ्रीज आतलं मटेरियलच गार होत नाही. अरे इथंच बसला, ह्याला टाकलं पाहिजे खाली. काळ्या फरशीवर लगेच बसतोय माकड तोंडी. चला 7:30 वाजलेत, आवरायला पाहिजे आता पटापटा. हो येस बॉस. आज लादी पुसते मॅडम. चला बघ्या म्हणतोय जाऊ नका. काय म्हणतोय? जाऊ नका. गेट बाबा रे बाबा रे बाबा, देवा देवा देवा. गेट पशी थांबलाय सोंडे. चला जाऊया, गेल्यावर भेटू आता. तर चला गाईचं नाश्ता करूया आता. नाश्त्याला आज आहे उपीट. सुरू करू नाश्ता आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता वाजून गेलेले आहे, 6 वाजून गेलेले आहे, तर बघू शकता. तर आज पप्पा नसल्यामुळं आज लवकर जाणार आहे. तर आज एकटाच होतो. चला आवरू थोड्या वेळात आणि जाऊ. आता गेल्यावर भेटतो. फ्रीज आणलेला आहे मस्तपैकी. तर फ्रीजमध्ये माझंच एक कंपनी मिळालेली आहे आणि सगळं काल दाखवलेलं, पण एवढं डिटेलमध्ये दाखवलेलं नव्हतं. जे माझा आहे थम्सअप, स्प्राईट माझा, तर असे मटेरियल ठेवलेले आहेत. तर चला आता थोड्या वेळात बंद करायचं आणि जायचं आहे. चला.
मला काय आणलं, मला काय आणलं?
काय गो?
य य य य य य य य य य.
मी यो आ मी यो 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 यो. मग तुमचं कामच असं असेल तर सर एक काम साधन असते तुमचं. बघ्यासारखं आमचं बघायला त्रास देतो तो. मग वहिनीने मारलोय तुला, थांबताला बघूया वहिनीला पण.
सकाळी मला वाटतंय फाडलाय, ह्यांना घालावं गेलं दादाच. येऊन देत नाही का तू पुढं?
ओ पिल्लू पिल्लू माझं. अगं बा अगं बापरे, चाट नको, चाटली कसं व्हायचं.
तसंच मला कर. तुम्हाला ना कुठं.
होय, लय बेकार. काय झालं नाही एवढंच. चला जेऊया, भुका लागलेल्या आहेत, डुया.
चल बघ, उठ. आज खाणे मी.
तर आज खायला शेपूची सब्जी, शेपूची भाजी आणि बटाट्याचं कालवण आणि चपाती. इथं पप्पा मुळा ते साल काढायला लागले.
ते बी निमा निमा निघाला तोडून मुटून आता ते केली.
तर चला का शेपूची भाजी खाऊ आज स्पेशल. काय काय यो यो thanks day. तर चला काय व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चले बाय कर, बाय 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 कर, बाय गाईज.